नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शिवसेनेत मोठे प्रवेश, शिंदेंचा जनतेवर विश्वास. ठाणे स्थानकात 15 डब्यांच्या लोकलसाठी मार्ग मोकळा आणि 11 नोव्हेंबरला ठाणे महापालिकेची आरक्षण सोडत. कामाला महत्त्व देणारी, संकटात साथ देणारी आणि आपत्तीत मदत करणारी ही खरी शिवसेना आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकास कामांची पोचपावती जनता या निवडणुकीत नक्की देईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. ठाण्यातील स्वर्गीय गंगूबाई शिंदे सभागृहात कल्याण डोंबिवलीमधील भाजपाचे 3 नगरसेवक आणि इतर लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळेला पालिकेचे नगरसेवक विकास म्हात्रे, त्यांच्या पत्नी कविता म्हात्रे, उबाठाचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे, नंदू धुळे, दिलखुश माळी, कैलास शेलार, विक्रम माळी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळ्यांचं स्वागत करून शुभेच्छा दिल्या. शिंदे म्हणाले की मुख्यमंत्री असताना आम्ही लोकाभिमुख आणि कल्याणकारी योजना राबवल्यात. बंद पडलेले प्रकल्प पुन्हा सुरू केले आणि विकासाला चालना दिली. त्यात लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची योजना असून ती कधीही बंद होऊ देणार नाही. लाडक्या बहिणींनी विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून पाठिंबा दिला, त्यामुळेच राज्यात महायुतीची सत्ता आली. ते पुढे म्हणाले की महाविकास आघाडीच्या काळातील सरकार हे स्थगिती सरकार होतं, मात्र मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही सर्व अडथळे दूर करून विकासाचे स्पीड ब्रेकर हटवले, सण उत्सवांवरील निर्बंध काढून टाकले आणि लोकांच्या जीवनात आनंद परत आणला. शिंदे यांनी सांगितलं की कल्याण डोंबिवलीचा कायापालट खासदार श्रीकांत शिंदे यांनीच केलाय. बहुतांश रस्ते कॉन्क्रीट झालेत, हजारो कोटींचा निधी विकास कामांसाठी दिला गेलाय. मेट्रोचं कामही जलद गतीनं सुरू असून क्लस्टर योजनेतून नागरिकांच्या घरांचं स्वप्न लवकरच साकार होईल. शिवसेना हे कुटुंब आहे, इथे कुणी मालक नोकर नाही, जो काम करेल तो पुढे जाईल. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेबांनी दिलेला शब्द पाळणं हेच आमचं ब्रीद आहे. जनतेच्या सुखदुःखात शिवसेना आणि मी स्वतः नेहमी उभा राहीन, असं शिंदे यांनी यावेळेला सांगितलं. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 2, 3 आणि 4ची लांबी वाढवण्यात आल्यानं 15 डब्यांची लोकल थांबवण्याचा मार्ग मोकळा झालाय. फलाटांवर जास्तीत जास्त एक्सेलेटर बसवण्याचं काम तेजीत सुरू आहे. साफ आणि स्वच्छ शौचालयगृहही आता प्रवाशांना उपलब्ध होणार आहेत. पावसाळ्यात रुळांवर साठणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी मायक्रोटेकद्वारे भूमिगत वाहिन्या टाकण्याचं काम सुरू आहे. रेल्वे स्थानकांवर स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. ही सर्व विकास कामं खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी सुरू असून त्यांनी आज रेल्वे स्थानकाचा पाहणी दौरा करत विकास कामांचा आढावा घेतला. तसंच विकास कामात कोणतीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, अशी तंबीही खासदार म्हस्के यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. खासदार म्हणून निवडून आल्यापासून नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसाठी ठाणे रेल्वे स्थानकात अधिकाधिक सुविधा देण्यावर भर दिलाय. अवघ्या एक वर्षाच्या कालावधीत ठाणे स्थानकाचा कायापालट होताना दिसतोय.
खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी आणि सूचनेनुसार ठाणे रेल्वे स्थानकात विविध विकास कामं सुरू आहेत. या कामांचा आढावा घेण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. वाढती प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन फलाट क्रमांक 2, 3 आणि 4ची लांबी वाढवण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे प्रशासनाकडे केली होती. ती मंजूर होऊन कामाला सुरुवातही झाली आहे. आता हे काम तेजीत सुरू असून 15 डिसेंबरपर्यंत हे मार्गी लागणार आहे. 31 डिसेंबरपासून या तीनही फलाटांवर 15 डब्यांची लोकल थांबणार आहे. लांबी वाढवल्यानं 3 अतिरिक्त डब्यातून ठाणेकरांना सुखकारक आणि आनंददायी प्रवास करता येणार असल्याचं खासदार म्हस्के यांनी यावेळेला सांगितलं.
ठाणा स्टेशनवर प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढते, त्यामुळे लोकल ज्या 12 डब्याच्या आहेत त्या 15 डब्याच्या लोकल त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. या दृष्टीने मी खासदार आल्यापासून झाल्यापासून मी पाठपुरावा केला आणि आपण पाहताय प्लॅटफॉर्म नंबर 2, प्लॅटफॉर्म नंबर 3 आणि प्लॅटफॉर्म नंबर 4 हे लोकलचे जे प्लॅटफॉर्म आहेत त्याची 12 डब्यांच्या ठिकाणी 15 डबे थांबावे या दृष्टीने काम सुरू झालेलं आहे आणि त्या कामाची पाहणी करण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. वारंवार मागणी करून या लोकांच्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. प्लॅटफॉर्म नंबर 3 वर एक मंदिराची अडचण, छोटं मंदिर आहे, त्याची अडचण त्या ठिकाणी येत होती, त्यामुळे ते काम थांबलं होतं. त्याही कामाची आम्ही पाहणी केली आणि आम्ही रेल्वेला सांगितलेलं आहे की ते मंदिर आहे, ते छोटंसं मंदिर आहे, ते आपण दुसरीकडे शिफ्ट करू आणि त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मची काय लांबी वाढणार आहे ती वाढवूया, कारण दिवसेंदिवस प्रवासी वाढतायत आणि त्या छोट्याशा मंदिरामुळे जर तो प्लॅटफॉर्म वाढणार नसेल तर लोकांची गैरसोय होणार आहे आणि बाप्पा हा नेहमी भक्तांच्या पाठीमागे उभा राहतो आणि त्यामुळे बाप्पा आपल्या पाठीमागे उभं राहील आणि त्याला थोडंसं आपण दुसऱ्या जागी स्थलांतर करू अशा पद्धतीचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. शेवटी लोकांची सुविधा महत्त्वाची आहे, त्याचबरोबर एक्सिलेटरचे जे काम सुरू आहे ते थोडं संथ गतीने सुरू आहे. 3 दिवसानंतर जे काय फुटिंगचं काम आहे ते सुरू करायला सांगितलेलं आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी येईल.
राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला असला तरी त्यानंतर होणाऱ्या महापालिका निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागलंय. निवडणुकीसाठी सर्वपक्षीय इच्छुकांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली असली तरी ठाणे महापालिकेच्या आरक्षण सोडतीनंतरच खऱ्या अर्थानं आगामी पालिका निवडणुकीची रणनीती राजकीय पक्षांकडून आखली जाण्याची शक्यता आहे. मंगळवारी 11 नोव्हेंबर रोजी ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये ही आरक्षण सोडत काढली जाणार असल्याची माहिती निवडणूक विभागानं दिली आहे.
ठाणे महापालिकेच्या 33 प्रभागात 131 नगरसेवकांची निवड होईल. यामध्ये 32 प्रभाग 4 सदस्यांचे आणि एक प्रभाग 3 सदस्यांचा असेल. 4 सदस्यांच्या प्रभागात सुमारे 50 ते 62 हजार लोकसंख्या तर 3 सदस्यांच्या प्रभागात सुमारे 38 हजार लोकसंख्या धरली गेली आहे. दरम्यान आरक्षण अहवालानुसार अनुसूचित जातींसाठी 9 जागा, अनुसूचित जमातींसाठी 3 जागा आणि OBC वर्गासाठी 27% आरक्षण तर महिलांसाठी एकूण 66 जागा राखून ठेवण्यात आल्यात. या आकडेवारीनुसारच 11 नोव्हेंबरला आरक्षण सोडत पार पडेल. राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील 29 महापालिकांसाठी मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. विशेष म्हणजे यंदाच्या ठाणे महापालिका निवडणुकीत प्रभाग रचना 2011च्या जनगणनेनुसार 2017 प्रमाणेच कायम असणार आहे. ठाण्यातील 20 वर्ष जुन्या स्वामी समर्थांच्या मठावर ठाणे महापालिकेनं कारवाई केली. या कारवाईमुळे स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून सोमवारी स्वामी समर्थ भक्तांनी थेट पालिका मुख्यालयात प्रवेश करून ठाणे महापालिकेविरोधात घोषणाबाजी केली, तसंच स्वामी समर्थांची आरती गायली. काहींनी पालिकेत खाली बसून ठिय्या मांडला, त्यामुळे पालिकेत एकच गोंधळ निर्माण झाला होता. घोडबंदर येथील आनंदनगर भागात स्वामी समर्थांचा 20 वर्ष जुना मठ आहे. हा मठ म्हाडाच्या जागेत असून अनेक वर्षांपासून या जागेवरून वाद सुरू आहेत. हजारो नागरिक इथे दर्शनासाठी येत असतात. इथे बालसंस्कार तसंच इतर उत्सव देखील मोठ्या प्रमाणावर साजरे होतात. इथे उद्यान उभारलं जाणार असल्यानं येथील मठावर कारवाई करण्यास ठाणे महापालिकेनं सुरुवात केली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोज प्रधान, शिवसेना प्रदीप पुर्णेकर यांच्यासह विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विरोध करत सोमवारी पालिकेवर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता. ही कारवाई करताना देखील पालिकेविरोधात येथील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. सोमवारी मोठ्या प्रमाणावर स्वामी समर्थांचे भक्त एकत्र आले होते. त्यांच्यासोबतच मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्यासह इतर पक्षाचे कार्यकर्तेही होते. या सर्वांनी ठाणे महापालिकेच्या मुख्यालयात प्रवेश केला. महिलांचे प्रमाण यामध्ये अधिक होतं. पालिका मुख्यालयात प्रवेश करताच पालिकेचे सुरक्षा रक्षक आणि पोलीस कर्मचारी तैनात झाले. त्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. पालिका कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी कडं निर्माण करण्यात आलं. अखेर आंदोलकांनी स्वामी समर्थांच्या नावानं आरती गाण्यास सुरुवात केली. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पालिकेच्या तिजोरीत खडखडाट असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. पालिका दरवर्षी शहरातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या मागास महिलांना विविध योजनांच्या माध्यमातून अर्थसहाय्य करते. यंदा मात्र निधीचं कारण देत पालिकेनं महिलांच्या योजनेच्या बजेटलाच कात्री लावली आहे. मागील वर्षी जवळपास 31 कोटी 94 लाख रुपयांचं वाटप दुर्धर आजार, विधवा, घटस्फोटिता तसंच महिला बचत गटांना करण्यात आलं होतं. परंतु यावर्षी फक्त 18 कोटी रुपये समाज कल्याण विभाग देणार आहे. त्यामुळे बजेटलाच कात्री लागल्यानं गरजू महिलांना देण्यात येणारं अनुदान देखील आपोआपच कमी होणार असल्यानं नाराजी व्यक्त होतीये.
ठाणे महापालिका क्षेत्रातील महिला आणि बालकल्याण योजनेअंतर्गत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विविध 14 प्रकारच्या योजना राबवण्यात येणार आहेत. महानगरपालिका हद्दीतील रहिवासी असणाऱ्या महिला आणि बालकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. दरम्यान या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आल्याची घोषणा पालिकेनं करून स्वतःची पाठ थोपटण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र दुसरीकडे या योजनांवरील बजेटला कात्री लावली असून केवळ 18 कोटीचा निधीच मंजूर केला आहे. त्यामुळे यंदा महिलांना अर्थसहाय्य कमी मिळणार आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय अनुदान, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी अनुदान तसंच त्यांना उदरनिर्वाहासाठी निधी वाटप केला जातो. मात्र गतवर्षीपासून दिव्यांगांच्या निधीत पालिकेनं काटछाट सुरू केली आहे. महिला बालकल्याण विभागामार्फत देण्यात येणाऱ्या योजनेसाठी 6 नोव्हेंबरपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सर्व प्रभाग समिती कार्यालयात कार्यालयीन वेळेत अर्जही उपलब्ध करून देण्यात आलेत. 21 नोव्हेंबरपर्यंत अर्ज प्रभाग समिती न्याय कार्यालयात स्वीकारण्यात येणार असून एका लाभार्थ्यास एकाच योजनेचा लाभ घेता येईल अशी जाहिरात पालिकेनं प्रसिद्ध केली आहे. दुर्धर आजारानं ग्रासलेल्या महिलांना उदरनिर्वाहासाठी साधारण दरवर्षी प्रत्येकी 25,000 रुपये देण्यात येतात. 60 वर्षावरील विधवा, घटस्फोटिता ज्येष्ठ महिलांना 10,000 रुपये अर्थसहाय्य, नोंदणीकृत महिला बचत गटांना अनुदान म्हणून 10,000 रुपये, तर विधवा घटस्फोटितांच्या मुलींच्या विवाहाकरता 25,000 रुपये अर्थसहाय्य केलं जातं. तसंच अन्य योजनांमधून देखील मदत दिली जाते. मात्र यावर्षी पालिकेनं खर्चाचं बजेट कमी केल्यानं हे अर्थसहाय्य कमी होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर बनावट आणि दुबार मतदारांची नोंद झाल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली आहे. ठाणे शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित आणि विधी विभागाचे शहराध्यक्ष स्वप्नील महेंद्रकर यांच्या पुढाकारानं निवडणूक आयोगाची डोळ्याला पट्टी या शीर्षकाखाली व्यंगचित्रात्मक फलक मोहीम राबवण्यात आली आहे. नितीन चौक परिसरात लावण्यात आलेल्या या फलकावर एका व्यक्तीच्या डोळ्यावर काळी पट्टी बांधलेली दाखवली असून त्या व्यक्तीला निवडणूक आयोग असं संबोधण्यात आलंय. त्या व्यक्तीनं लक्ष फलकावर बनावट मतदार आणि दुबार मतदार असे शब्द लिहून त्यावर बाण मारलेले दिसत आहेत. विशेष म्हणजे त्या व्यक्तीच्या डोळ्यावर सत्ताधाऱ्यांची पट्टी बांधलेली दाखवून आयोग सत्ताधाऱ्यांच्या हितासाठी काम करत असल्याचा स्पष्ट संदेश या व्यंगचित्रातून दिलाय. या फलकाच्या माध्यमातून मनसेनं निवडणूक आयोगाच्या निष्क्रियतेवर आणि उदासीनतेवर तीव्र प्रहार केलाय. दरवर्षी मतदार यादी अद्ययावत केली जाते, तरीसुद्धा हजारो मृत, दुबार, स्थलांतरित किंवा बनावट मतदारांची नावं कायम राहतात. या प्रकारामुळे निवडणुकीच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण होते, असं स्वप्नील महेंद्रकर यांनी सांगितलं. त्यांनी पुढे म्हटलंय की आम्ही या व्यंगचित्र मोहिमेद्वारे आयोगाचं लक्ष या गंभीर समस्येकडे वेधू इच्छितो. मनसेच्या या आंदोलनात्मक उपक्रमामुळे ठाण्यातील राजकीय वातावरण चांगलंच खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्येही या विषयावर चर्चा रंगू लागली आहे. आगामी निवडणुकीच्या तोंडावर बनावट मतदारांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. मनसेच्या या व्यंगचित्र मोहिमेमुळे निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.